गाणी का नाही बंद होत? गाणी चालूच राहणार. पप्पा छोटे झालेत बघ. इकडं नाही. आता हॅप्पी, आता हॅप्पी, आता हॅप्पी. ही गाडी आणली वाकडे तिकडे होते ती. आता मस्ती नाही करायची बिलकुल.
मम्मा बोलू.
बाजू हे बघा, हे छान दिसते.
बोलू.
अशी घेतली तरी. आईंच्या दोन साड्या घेतलेल्या आहेत मी. तर आता बघू जरा लाव. आता हॅप्पी, आता हॅप्पी, आता हॅप्पी. ही गाडी आणली वाकडे तिकडे होते ती. आता मस्ती नाही करायची बिलकुल.
मम्मा.
मी काय बोलते ते ऐक पहिला. हा, प्रॉमिस कर, नाही तर गाडी परत पॅक करून वरती टाकणार मी.
मम्मा.
इकडं बघ आणि बोल. मस्ती नाही, बिलकुल मस्ती नाही, मारामारी नाही.
हा.
स्कूलला जा. आज बरं वाटतंय गौरांशला, ताप नाही आहे.
मम्मा.
रात्रीसुद्धा ताप नाही आला, एकदम मस्त थंड.
अगं मम्मा. मम्मा.
अगं मम्मा.
दादाची याची नाही असे नाही दाखवते.
औषध पिताना तर तुम्ही बघायला पाहिजे. एकदा मी शूट करेल, पण आता बघू कधी दिला ना आता तर ए मम्मा नको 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 नको, ए मम्मा नको नको नको, वेगळीच ॲक्शन करतो.
बूम बूम बूम.
एवढा हसू येतं ना लयच. तर आता मी पटापट जरा काम आहे ती उरकून घेते.
अच्छा, त्याचं बॅग.
यो सुद्धा उठलेला आहे, त्याला नाश्ता देते. आणि आई बाबा गेलेत आज, मला वाटतं आज दहावं आहे म्हणून ते सकाळीच गेलेत. तर आता जेवणाचं काय ते कसं काय बघते आणि कामं पटापट पूर्ण करून घेते. आज गौरांच्या स्कूलला पाठवणार आहे मी. आज बरं वाटतं त्याला, तर औषध वगैरे देते आता नाश्ता करून, म्हणजे बरं होईल. जरा अभ्यास विसरतो आणि घरात असलं की मस्ती करत राहतो त्याच्यामुळं. तर चला आता गाडी ठेवून द्या, गाडी ठेवू चला आता.
हिला चालू मग.
नाही ती चालवता येत आपल्याला, हाताने चालवायला लागलं. काय तो आनंद गाडी आल्यावर.
अरे.
हॅलो, गुड आफ्टरनून. कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते. गुड आफ्टरनून झालेले आहे, गुड मॉर्निंग ब्लॉग स्टार्ट करायला भेटला नाही. तर जस्ट मी थोडा टाईम झाला, 2 मिनटं झाले आले, झेरॉक्स काढायला गेलेले, ते पार्लरच्या सगळं चिटकवायचं आहे, तिथं अर्धा तास गेला. गौरांशला घेऊन जायचा विचार होता, पण तिथंच मला टाईम झाला, 12:30 वाजले, म्हणून मग भाऊंना सांगितलं त्याला न्या. कोणी काढून दिली वरून? त्याने काढली, वाटलं चालवली का?
त्यानेच काढले. म्हणजे पप्पांच्या मोबाईल मधून केलं.
इथे येऊन आता जेवायचं, तर फॉर्म भरायला चाललं मी. चला, लाडकी बहीण योजना भरून झाला तर बरं होईल. आज झाले मी क्लासमध्ये लवकर
झाले का?
झालंय सगळं वॅक्सचं लिहायला दिलेलं माझ्याकडनं.
ओ बाप्पा, चहा.
आणि इकडं
मिनिटं.
शनू का उठवतोय पप्पाला? 6 मिनिटं, 6 मिनिटं झाली का विचारतोय.
झाले का?
काय सांगितलं पप्पाने?
गाडी 6 मिनिटांनी
चालवायची गाडी आणली ती चालवायला. मग पप्पा तर झोपलेत, डारा डोर पप्पा झोपलेत छान. ट्रेनमध्ये झोप नसेल भेटली ना, झोपू दे जरा, नंतर उठव. हा हा
ओ पप्पा, 6 मिनिटं झाले का?
<laughs> राहू दे बाबू, पप्पाला झोपू दे.
ओ पप्पा, 6 मिनिटं झाले का?
आता चहा पिते मस्तपैकी. भाकरी झालेल्या आहेत माझ्या आणि A to Z भाकरी फुगलेल्या आहेत, बघू शकता. गरम आहे, सगळ्या भाकरी फुगल्यात, छान वाटते मस्त. चला वाजले ते म्हणजे 5:45 आणि मी किती 3:45 वाजल्यापासून उभे, 2 तास. डेंजर कंबर कंबर गेली. आता भाकरी बनवल्या, डाळ टाकली मस्त जाड जाड डाळ बनवली ना अशी मुगाची, छान लागते. आणि गौरांचं काम दाखवते हा, एक रोज रोज करत असते. हे बघा सगळे इथं वरती ठेवलेले टेडी असतात ना, ते हार्ट पिलो वगैरे सगळ्या टाकून देतो. आता मला परत एकदा आता ना झेरॉक्स आणायला जायचे. बघू PMGPत जाते ना तेव्हाच पटकन घेऊन येते मी. नुसतं काम वाढवतो. 2 तास उभी, अय्यो अय्यो. आणि आता मस्त कोकम सरबत पिले. आता कोण बाबांचे फ्रेंड आलेले तर मग त्यांच्यासाठी बनवली, गौरांशला दिली, आईना दिली आणि मी पिली. बाबांना नको होती, यांना सुद्धा नको होती, मस्त पिली. गौरांशनी गाडी चालवून मोकळा. चला थोडा टाइम जरा आता पाठ टेकते आणि मग फ्रेश वगैरे होते, बघूया. आणि आता गौरांश खातोय पाळभाजी, पालक चवली घेतले त्यासाठी. आणि किती छान ज काढला तुम्ही बघू शकता, किती छान उलट दिसतंय सरळ दिसतंय काय माहिती, मला त्याच्यातनं उलट दिसतंय. आता बॅक कॅमेऱ्याने दाखवतो तुम्हाला. पण मगाशी ना एकदम घाणेरडा अभ्यास करत होता थचा, पण ज त्याने खूप छान लिहिलंय एकदम मस्त. आता बॅक कॅमेऱ्याने तुम्हाला दाखवते, बघा किती मस्त लिहिलंय. मला खूप आवडला गौरांचा ज.
छान लिहिलाय ना? असा छान अभ्यास करायचा. घे चल, राहिले ते पूर्ण करोल.
ना.
हां, छान लिहिलाय बोलत हसायला लागला.
ना, मी थकलोय.
थकला ये, एवढं लिहून थकला लगेच, काय बोलायचं? हां,
मला झोप आली.
झोप आले ना, अभ्यास कर आता. ही भाकरी संपव आणि मग झोप. औषध पिऊन उठ उठ पटकन. तर मी ना म्हणजे आम्हाला उद्या पार्लरच्या टीचरने सांगितले की उद्या सफेद साड्या लावून यायच्या आहेत, कारण 15 ऑगस्ट परवा आहे. मग उद्या सेलिब्रेट करायचा, एक एक झेंडा न्यायचा. थोड्याशा क्लिप्स मी दाखवेन तुम्हाला. आणि आईंनी मला, माझ्याकडं नाही आहे सफेद साडी घ्यायची, ही एक दिले आणि ही एक दिले आईंच्या दोन साड्या, आईंच्या दोन साड्या घेतलेल्या आहेत मी. तर आता बघू जरा लावून. ही नरमवाली नाही, ही आहे ना ऑरेंजवाली, ही जरा अंगाला चिपकून बसेल असं वाटतंय मला. तर पहिला ती लावून बघते, आताच लावते याच्यावरच, बघ कशी वाटते, तुम्हाला सुद्धा दाखवते. ही साडी मला छान दिसते असं वाटते, छान वाटते. हे आई आले का
म्हणाली
बोलू.
बाजू? हे बघा,
हा मग
ही छान दिसते.
बोलू.
अशी घेतली तरी.
रेसिपी करून घे राकेश कडनं. नाही नाही, रोल प्रेस वाली साडी.
तुम्ही.
कुठे रोल?
राहू दे, अशीच घालायची.
हा, तशी इस्त्री केली ना तशी वाट लागेल.
ती आहे ना, हा ती पण आहे ना तुमची असली, ती पण रोल प्रेसवालीच आहे. असली आहे ना का, चॉकलेटी कलर आणि हिरवा कलर.
चॉकलेट ती आहे. हा, छान वाटते वहिनी.
हा चला,
तीच घाल.
छान वाटते ना.
सुंदर वाटते. व्हाईट ब्लाऊज, व्हाईट नाही तर गोल्डन.
तिच्यापेक्षा जरा ही आता ब्लाऊज
गोल्डन
गोल्डन ब्लाऊज नाही माझ्याकडे, ऑरेंज कलरचा आहे.
व्हाईट आहे ना, हा मग आला ऑरेंज.
ऑरेंज बघायला लागेल आता.
ऑरेंज पण चालेल. कसं आहे, प्लेन आहे का डिझाईन आहे ऑरेंज?
हाय डिझाईन, पण आता काय कॉन्ट्रास्ट चालतंय, कोणता पण प्लेन पाहिजे होता खरा म्हणजे, पण नाही.
चालते चालते. हा जाऊन दे, काय नाही चालते.
तर अशी लावणार आहे उद्या बघा डायरेक्ट. गाणी का नाही बंद होत? गाणी चालूच राहणार. पप्पा छोटे झालेत बघ. इकडं ना, इकडं पुढं ना हो, जरा पुढं ना तिला.
अडकतोय ना.
याला काय आणायचं म्हणजे काय? हा इकडं बघ. ए.